नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. मी प्राध्यापक प्रेमदास राठोड थोडक्यात पण सखोल सारांश या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज होळी सणानिमित्त आणि उद्या धुलिवंदनानिमित्त मी आपणास होळीच्या पवित्र अग्नीमध्ये निराश, दारिद्र्य, आळस यांचे दहन होणे आणि सर्वांच्या आयुष्यात आनंद, सुख, आरोग्य आणि शांती लाभो, होळी व धुलिवंदनाच्या निमित्ताने आपणा सर्वांना माझ्या परिवारातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. मित्रांनो, आज होळी हा सण, उद्या धुलिवंदन आहे आणि धुलिवंदनाच्या दिवशी आपण रंग खेळत असतो. रंग खेळत असताना आपण कशा प्रकारची काळजी घेतली गेली पाहिजे याच्याबद्दल आपण आज माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. होळी हा सण रंगाचा उत्सव मानला जातो. मित्रांनो, लोक एकमेकांना रंग लावून होळीच्या शुभेच्छा देत असतात. मात्र रंग खेळताना त्वचेची आणि डोळ्यांची काळजी घेणे हे सर्वात महत्त्वाचं आहे. रंगाचा बेरंग होण्यासाठी वेळ लागत नाही. मित्रांनो, सर्वांच्या मनामध्ये थोडीशी भीती असली गेली पाहिजे. या रंगाचा हानिकारक परिणाम आपल्या शरीरावरती होऊ नये, आपण सुरक्षित त्या ठिकाणी राहिलो गेलो पाहिजे. रंग आणि त्यातील रासायनिक द्रव्य आणि त्यात उष्णता यामुळे त्वचेवर होणारा परिणाम हा लक्षात आपल्याला घ्यावा लागेल. होळीपूर्वी आणि होळीनंतर त्वचेची, डोळ्यांची योग्य काळजी घेणे गरजेचं आहे. नॉन टॉक्सिक रंग आजकाल बाजारात उपलब्ध आपले झालेले आपल्याला दिसून येतात. ते अशा घटकापासून बनवलेले असतात की पाण्याच्या वापराने ते त्वचेवर अगदी सहजरित्या निघू शकतात. त्याचा आपण वापर केलं गेलं पाहिजे. कारण रंग खेळण्याआधी काय काळजी घ्याल याच्याबद्दल आपल्याला जर बोलायचं झालं तर कॉन्टॅक्ट लेन्स घालून रंग खेळण्यासाठी जाऊ नये. संरक्षणासाठी डोळ्याभोवती तेल आपण लावायचं. रंग खेळताना डोळ्यावर गॉगलही आपण वापरला तर खूप चांगलं होईल, जेणेकरून एखाद्याने रंग जर आपल्या डोळ्यावर फेकण्याचा प्रयत्न केला तर तो आपल्या डोळ्यात त्या ठिकाणी जाऊ शकत नाही. म्हणून आपण सर्वांनी आपल्या डोळ्याभोवती गॉगल्स त्या ठिकाणी वापरावं. आपली त्वचेला कोरफड जेल, तेल लावावं. त्वचा कोरडी होऊ नये म्हणून रंग खेळण्याआधी आणि रंग खेळण्यानंतर आपण भरपूर पाणी त्या ठिकाणी पिले गेलं पाहिजे. उष्णतेचं तापमान वाढलेलं आहे आणि ह्या तापमानामध्ये आपण जेवढ्या प्रमाणात पाणी जास्त पिणार तेवढ्या प्रमाणात आपलं त्वचा जी आहे ही त्वचा कोरडी पडणार नाही. म्हणून आपल्याला ह्या गोष्टीची काळजी घेणे गरजेचं आहे. मित्रांनो, डोळे म्हटलं की त्याची काळजी घेणं ही काळाची गरज आहे, कारण नाजूक अवयव असल्या कारणामुळे एकदा का त्रास व्हायला लागला तर खूप त्रास माणसाला त्या ठिकाणी होत असतो. म्हणून रंग जाण्याच्यासाठी चेहरा घासू नये. चेहऱ्यावरती जर रंग लावला असेल तर आपण त्याला काढण्याचा प्रयत्न करतो, घासत बसतो, त्याच्यामुळे त्वचेवर परिणाम होतो. थंड पाण्याने चेहरा आपण सर्वांनी त्या ठिकाणी धुतलं गेलं पाहिजे. रंग खेळल्याने कोणत्याही प्रकारची ॲलर्जी किंवा त्वचेवर लालसरपणा आपल्याला आला असेल तर आपण लगेच त्या ठिकाणी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा, जेणेकरून ती त्वचा जास्तीत जास्त पुन्हा वाढू नये. रंग जाण्यासाठी चेहरा घासू नये, थंड पाण्याने ते चेहरा धुवावं असं म्हटलं जातं आहे. रंग खेळताना तो कुणाच्या डोळ्यात जाणार नाही ह्याची सुद्धा आपण काळजी घेतली गेली पाहिजे, कारण मित्रांमित्रांमध्ये आनंदामध्ये आपण त्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करतो, पण त्याचा जर काही वाईट परिणाम जर झाला तर कायमस्वरूपी पश्चाताप आपल्याला होत असतो मित्रांनो. म्हणून कोणालाही कोणत्याही गोष्टीपासून किंवा आपल्यापासून किंवा या रंगापासून त्रास होणार नाही यांची सर्वांनी काळजी आपण घेतली गेली पाहिजे. पाण्याने भरलेले जे फुगे आहे ते चेहऱ्यावर मारणे टाळावे. आजकाल मुलं काय करतात की फुग्यामध्ये रंग भरतात, कलर त्या ठिकाणी टाकतात आणि तोच फुगा फेकून दुसऱ्याला मारलं जातं. अनावधानाने जर त्याच्या डोळ्यावरती जर फुगा लागला तर त्याचाही परिणाम त्या डोळ्यावरती होणार आणि त्याला त्रास होऊ शकतो. अशा काही घटना जर घडल्या असेल तर लगेच आपण तात्काळ त्या ठिकाणी डॉक्टरांचा सल्ला घेऊन स्वतःची काळजी घेतली गेली पाहिजे. शक्यतो आपण कोरडी होळी या ठिकाणी खेळा मित्रांनो, कारण पाण्याचा अपव्यय त्या ठिकाणी आपल्याला टाळता येऊ शकतं. कोरडा रंग जो आहे तो कोरडा रंग शक्यतो आपण पाण्याने जर धुतलं तर सहजपणे त्या ठिकाणी निघून जाऊ शकतो आणि त्याचा कोणताही परिणाम आपल्या शरीरावरती होत नाही.
म्हणून आपण कोरडी होळी खेळा, पाण्याचा अपव्यय त्या ठिकाणी टाळता येईल. सध्या परिस्थिती थोडीशी अवघड आहे. सगळ्याच ठिकाणी पाण्याचा वापर जास्त असताना आपल्याला दिसून येत नाही. पाण्याचं प्रमाण हे कमी आहे, म्हणून शक्यतो पाणी वाया घालू नये म्हणूनही आपल्याला काळजी घ्यायची. इको फ्रेंडली रंग आपण त्या ठिकाणी वापरावा. सुरक्षित होळीचा आनंद घेण्यासाठी आपण इको फ्रेंडली रंगाचा वापर करून आपण धुलिवंदन साजरा करू शकतो. कारण धुलिवंदनाच्या दिवशी अनेक समस्या, अनेक गोष्टी आपण वर्तमानपत्राच्या माध्यमातून जर वाचण्याचा प्रयत्न केला तर खूप काही ठिकाणी बऱ्याच काही वाईट प्रसंग ऐकायला, वाचायला आपल्याला मिळतात. म्हणून कोणत्याही व्यक्तीच्या जीवनामध्ये असे वाईट परिणाम त्या ठिकाणी येता कामा नये किंवा त्यांना त्रास होणार नाही, आपल्यालाही त्रास होणार नाही आणि दुसऱ्यांनाही त्रास होणार नाही, याची सगळ्यांनी आपण काळजी घेतली गेली पाहिजे. आणि हा होळी हा जो सण आहे, धुलिवंदन हा जो सण आहे, सर्वांनी आपल्या मनातून आनंदाने त्या ठिकाणी साजरा करावा. सर्वांना पुन्हा एकदा होळी व धुलिवंदनाच्या निमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करण्यासाठी विसरू नका मित्रांनो. सगळ्यांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा. Have a nice day. धन्यवाद.